मिरकरवाडा येथे एका मोकाट गुराने एका वृद्ध व्यक्तीस केले गंभीर जखमी. मिरकरवाडा जुनी पोलीस चौकी येथे उनाड गुरांचा व पिसाळलेल्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. त्यामुळे येथील नागरिक भयभीत झाले आहेत. मिरकरवाडा येथील जुन्या पोलीस चौकी समोर दिवसा व रात्री उनाड गुरे मोकाट फिरत असतात. तसेच कुत्रेही अंगावर येऊन भुंकतात व हल्ला करतात. त्यामुळे लोकांच्या विशेषतः लहान मुलांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. त्याचे उदाहरण नुकतीच एक अशी घटना घडली की एका व्यक्तीस एका गुराने शिंगावर घेऊन जोरात खाली आपटले. असे 2-3 वेळा केले. सुदैवाने त्यांचा जीव वाचला, परंतु ते गंभीर जखमी झाले असून सध्या ते दवाखान्यात दाखल असून उपचार घेत आहेत. आता त्या व्यक्तीचा खर्च कोण देईल? बऱ्याच वेळा गुरांचा व कुत्र्यांचा मुलांना व मोठ्यांना उपद्रव झाल्याचे घडले आहे व घडत आहे. याला नगरपरिषदच जबाबदार असल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. यापूर्वी अशा मोकाट फिरणाऱ्या गुरांना नगरपरिषदेकडून पकडून त्यांच्या मालकांवर दंडात्मक कारवाई केली जात असे. त्यामुळे मोकाट फिरणारी गुरे आटोक्यात आली होती. परंतु आता नगरपरिषदेकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे गुरांना मोकाट फिरण्यास वाव मिळाला आहे. तसेच पूर्वी कुत्र्यांची धडपकड करणारे पथक ही अदृश्य झाल्याचे येथील एका त्रस्त नागरिकाने स्टार न्यूज कोकणशी बोलताना सांगितले. रत्नागिरी नगरपरिषदेने या उनाड गुरांची तसेच पिसाळलेल्या कुत्र्यांची ताबडतोब व्यवस्था करून येथील नागरिकांना या उनाड गुरापासून तसेच पिसाळलेल्या कुत्र्यापासून संरक्षण द्यावे अशी मिरकरवाडा व पेठकिल्ला येथील नागरिकांची मागणी आहे.